कशाला वाया घालवता तुमचं आयुष्य? चांगल्या आरोग्यासाठी द्या स्वतःकडे लक्ष. होय, मुंबई पुण्याच्या धर्तीवरील पंढरपुरातील एकमेव असे ISONS certified असे कैलासवासी अण्णासाहेब सोनवणे Hospital Orthopaedic and Trauma Centre, Doctor Mandar Sonawane आणि डॉक्टर रुचा मंदार सोनवणे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज ऑपरेशन थिएटरची उत्तम सोय, सर्व सोयीने उपयुक्त फिजिओथेरपी सेंटर व physiotherapist, digital X-ray, central oxygen सुविधा, लिफ्टची सुविधा, स्पेशल अटॅच रूम, मणक्याचे विकार, हँड सर्जरी, पोलिओ व जन्मजात अपंगत्व अशा अनेक आजारावर योग्य व परिपूर्ण उपचार. त्याचप्रमाणे ऑनलाईन पेशंटच्या नोंदणीची सुविधा, तसेच गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना.
शासनाने साखरशाळा संकल्पनाच बंद केली आहे. त्यामुळे त्या ऊसतोडणी मजुरांच्या मुलांना ते ज्या परिसरात वास्तव्यास आहेत त्या परिसरातील जिल्हा परिषद शाळात शिक्षणासाठी घालावे असे आदेश शिक्षण विभागाने दिले आहेत. मात्र रानावनातील वास्तव्याच्या ठिकाणांपासून दूरवरील शाळा, शाळेत सोडण्याचा आणण्याचा प्रश्न, स्थानिक मुलांबरोबर मिसळण्यातील अडचणी आदी कारणांमुळे ऊसतोड मजुरांच्या मुले शिक्षणापासून वंचित राहत आहेत. त्यांची शाळा ऊसाच्या फडातच भरत आहे. पोटाची फळगी भरता भरता लेकरांच्या शाळेकडे नाईलाजाने पाठ फिरवावी लागत असल्याची स्थिती आहे. साखर कारखाना परिसरात ऊसतोड कामगारांच्या मुलांसाठी त्यांच्या वस्तीवर 1994पासून तात्पुरत्या हंगामी शाळा सुरू करण्यात आल्या. त्यांना साखर शाळा असे नाव देण्यात आले. या शाळेकरिता लागणाऱ्या भौतिक सुविधा साखर कारखान्यांद्वारे पुरवण्यात येत होत्या. ऊस तोडणीच्या काळात आई वडिलांबरोबर आलेली मुले शाळेत जात नाहीत. गरिबीमुळे अनेक मजूर मुलांना शिकवू शकत नाहीत. या सर्व बाबींचा विचार करून शासनाने पटसंख्येची अट न ठेवता साखर शाळा सुरू करून त्यासाठी शिक्षकांचीही नेमणूक केली. पाचवीपर्यंतचे वर्ग त्या साखर शाळेत भरत होते. मात्र शासनाने साखर शाळा संकल्पनाच बंद केली. सातारा जिल्ह्यातील साखर कारखान्यांच्या परिसरात लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, सोलापूर जिल्ह्यातील मजुरांची कुटुंबे मोठ्या प्रमाणात वास्तव्यास असतात. त्यांच्याबरोबर त्यांची मुलेही येतात. त्यांचे शिक्षण अर्ध्यातच सुटू नये यासाठी साखर शाळा महत्त्वाच्या ठरत होत्या. त्यासाठी पटसंख्येची अट शिथिल होती. त्यासाठी 2 शिक्षकांची नेमणूकही केली जात होती. मात्र या शाळा बंदच आहेत. ऊसतोड मजुरांना माळरानावरील किंवा गावापासून दूरवरच्या जागी वास्तव्यास जागा दिली जाते. तेथे राहून ते ऊसतोडीसाठी जात असतात. त्यामुळे त्यांच्या मुलांना शाळेत घालायचे म्हटले तरी दूरवरच्या अंतरामुळे ते शक्य होत नाही. मुले इतक्या लांब चालत जात नाहीत असे पालकांचे म्हणणे आहे. त्यामुळे या मुलांना शिक्षणापासून वंचित राहावे लागत आहे. मुक्काम एकीकडे आणि शाळा दुसरीकडे अशी स्थिती आहे. शासनाच्या साखर शाळेत फक्त ऊसतोड मजुरांचीच मुले जातात. त्यामुळे त्यांच्यातल्या त्यांच्यात ते रमून जातात. मात्र जिल्हा परिषदेच्या शाळेत स्थानिक भागातील नियमित शाळेत येणारे विद्यार्थी असतात, तर तात्पुरत्या सोयीसाठी ऊसतोड मजुरांची मुले या शाळेत येतात.
मजुरांच्या मुलांचे वागणे, कपडे यामुळे नियमित मुले आणि त्यांच्यामध्ये फरक असतो. यामुळे काही वेळेला त्या मजुरांच्या मुलांना चिडवले जाते. त्यामुळेही मुले शाळेत जाण्यासाठी नकार देतात. संमती देशमाने, गट शिक्षणाधिकारी, कराड, जिल्हा सातारा. शासनाने 2015 पासून साखरशाळा ही संकल्पना बंद केली आहे. ऊसतोड मजुरांची मुले ज्या शाळेच्या परिसरात आहेत त्या शाळात त्यांच्या विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी घालावे असे आदेश आहेत. त्यानुसार सातारा जिल्ह्यातील साखर कारखान्यांकडे ऊसतोडीसाठी आलेल्या मजुरांच्या मुलांना शाळात सामावून घेण्यासाठीची कार्यवाही केली जात आहे. गणेश गिरी, ऊसतोड मजूर, बीड, सध्या राहणार विंग, जिल्हा सातारा. ऊसतोडीसाठी दरवर्षी साखर कारखाना परिसरात येतो. आमचे आयुष्य काबाडकष्ट करण्यात गेले. गावाकडे मुलांना सांभाळण्यासाठी कुणी नसल्याने त्यांनाही आम्ही सोबत घेऊन येतो. आम्ही ज्या परिसरात राहतो त्या ठिकाणाहून शाळा लांब आहे. त्यांना दररोज सोडायचा आणि आणायचा प्रश्न आहे. त्यामुळे आमची मुले उसाच्या फडातच आमच्याबरोबर असतात.
उपलब्ध. त्याचप्रमाणे SBI and Star Health Insurance सह सर्व कॅशलेस सुविधा उपलब्ध. नको त्या विचाराने होऊ नका त्रस्त, त्यामुळे होईल उगाच तुमचं आयुष्य उद्ध्वस्त. आमचा पत्ता: कैलासवासी अण्णासाहेब सोनवणे Hospital, Orthopaedic and Trauma Centre, Bhosale Chowk, Navi Peth, Pandharpur. संपर्क 021 86323755. वेळ सकाळी 11 ते 3 आणि 6:30 ते 9 वाजेपर्यंत.